ऍक्टिव्ह पालिका अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर मोकाट कुत्र्यांची धरपकड सुरू, पालिका कर्मचारी ॲक्शन मोडमध्ये. तर News NMP च्या बातमीनंतर मोकाट कुत्र्यांच्या संदर्भात नगरपालिका प्रशासन झाले जागे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मंडळी, आज बघा sangamner शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, News NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती News NMPच्या माध्यमातून प्रसारित झालेल्या मोकाट व हिंसक झालेल्या कुत्र्यासंदर्भातली. प्रेक्षकांनो, अगदी कालच प्रसारित झालेल्या News NMPच्या माध्यमातून शहरातील मोकाट कुत्र्यांचा प्रश्न जनतेसमोर मांडला होता. त्याचीच दखल घेत sangamner पालिका प्राणी विभागाने मोकाट फिरणाऱ्या कुत्र्याची धरपकड सुरू केली आहे. या मोकाट कुत्र्यांमुळे अक्षरशः रहिवासी मेटाकुटीला आले होते. या मोकाट कुत्र्यांमुळे शहरातील पाच लहान मुलांना गंभीर दुखापत देखील झालेली होती. या मोकाट कुत्र्यांमुळे शाळेतील लहान मुलांना येणे जाणे मुश्किल झाले होते. अक्षरशः लहान मुलांवर हल्ला करून जखमी करण्याच्या घटना देखील शहरामध्ये वारंवार होत होत्या. याच अनुषंगाने आम्ही आपल्या News NMPच्या माध्यमातून प्रशासनासमोर हा प्रश्न उपस्थित केला होता. त्याचीच ताबडतोब दखल घेत मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी प्राणी विभागाच्या कर्मचाऱ्याकरवी ही मोहीम सुरू केली असून sangamner शहरातील नागरिकांनी मुख्याधिकारी राहुल वाघ यांचे आभार देखील मानले आहे. तर पालिका अधिकाऱ्यांनी नागरिकांची मोकाट कुत्र्या संदर्भातली दखल घेतली, मात्र मोकाट जनावरे होणारे अपघात देखील टाळले गेले पाहिजे. यासाठी मोकाट जनावरे गाई, बैल व इतरही जे शहरभरात फिरत रस्त्याला आडवे तिडवे फिरताना त्यातून दुचाकी चारचाकीचे अपघात होतात, त्याचे देखील प्रमाण वाढले आहे. त्यामुळे sangamner शहरातून मुख्याधिकारी राहुल वाघ यांचे स्थानिकांनी कौतुक केलेलेच आहे, परंतु अशी देखील खंत व्यक्त केली की मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त साहेब तुम्ही केला, मग आता या मोकाट गाया बैलांचं काय? Bureau report, News N M P, Sangamner.